जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
काही टाइमपास म्हणून आहे. चल 2 तास तेवढा टाइमपास. अजून पुढे जाऊन सांगू का? काय कीर्तनाबद्दल तुमचं मत आहे एका वाक्यात सांगतो. तुम्ही कीर्तन ऐकून घरी जा आणि तुमच्या आईच्या सुनेला सांगा आज कीर्तन चांगलं झालं, ती एवढंच म्हणेल त्यांचा धंदा आहे. ठेवलं काय गंमत आहे पहा. काय लोकांची मत आहेत, काय लोकांची मत आहेत, पण गोपीबद्दल कोणाचं दुमत नाही हे त्याचं उत्तर आहे. तिथं जायचं होतं म्हणून सांगितलं. रडोनिया कोण मागता भूषण. रडून काय भूषण मागता, काय पदवी मागता, काय पद मागता? काय पद मागायचं असं तर परमात्मा पद मागा, भगवंताचं पद मागा, साधूची चरण पद मागा, तिथे राहा, तिथे राहा, तुम्हाला भगवत पद प्राप्त होईल. देवी दिले तरी गोड राहे रुची आणि गोड. देवाने दिलेलंच गोड आहे आणि त्याची चव राहते, त्याचं कौतुक होतं. लोकांनी जे दिलेलं असतं ते कधीतरी बोलून दाखवतात, आमच्यामुळं मोठा झाला, आम्ही मोठा केला, नाही तर याला कोण विचारत होतं, आता आम्हाला विचारत नाही. कळलं का? ती ही लोकांची भूमिका आहे. त्याला रडोनिया कोण मागता भूषण, देवे दिले तरी गोड राहे रुची आणि कोड. ती रुची कोड जी तिच्यामध्ये उरले, राहे म्हणजे उरले, ते उरलेलं तत्व ती गोपिका प्रतिपादन करते अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
किती
किती ती म्हणते त्या इतर गोपिकांना, मला शिकवू नका. आणि लोक शिकवणारे खूप झाले, शिकणारे कमी झाले. तुम्ही असं मोठ्या काटाचं धोतर नेसा, चांगले कपडे स्त्रीचे असू द्या, थोडा अत्तर लावा आणि चांगला फेटा बांधून फोटो काढा, काही रील्स टाका युट्यूबवर, इंस्टावर, हा तुमचा पगार वाढेल. असे शिकवणारे खूप आहेत. तुमचं भजन वाढेल असं शिकवणारे कमी आहेत. विठ्ठल. भजन कर सांगणारे कमी आहेत, नामजप कर सांगणारे कमी आहेत, तू मेकअप कर करणारे सांगणारे खूप आहेत, मॅचिंग पाहिजे सांगणारे खूप आहेत, तुला मॅच जिंकायची सांगणारे कमी आहेत. विठ्ठल. आणि तिने मॅच जिंकले त्याचं उत्तर आहे, तयावरी जैत रे जैत ध्यानाचे निशाण वाजत, दिसे तन्मयाचे झळकत एक छत्र. जे तिच्या ध्यानात आहे, जी तिची धारणा समजूत आहे, तेची झाली अंगे हरिरूप, तेची झाली अंगे हरिरूप, अशी तिची अवस्था झालेली आहे. तुकोबाराच्या भाषेत मने हरिरूप गुंतल्या वासना, उदास त्या सुना गवळी यांच्या, त्या उदास झाल्या, देहावर उदास झाल्या, जगावर नाही उदास झाल्या. त्या राहतायत जगात, जगात राहत, बसतायत, बोलतायत, पण एवढंच की विषयांकडे त्यांचा ओढ कमी आहे, विषयाची गोडी संपलेली आहे.
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ गाठे. त्यांना प्रपंच कडू वाटतो, आपल्याला परमार्थ कडू वाटतो. विषय विषयाचा ही ओवी कोणालाही पाठ आहे. गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. काय ओवी पाठ आहे, पण त्याच्या मर्माकडे कोणी जात नाही. तिने ते मर्म गाठलंय. तिने परमात्म्याला विषय केला, जगाविषयी उदास झाली. ती असं म्हणते, खरं सांगू का, जसं शुकदेवांच्या बाबतीत त्या सरोवरातल्या देवस्त्रियांनी व्यासांना सांगितलं की तुमचा मुलगा जरी तरुण असला, विवस्त्र अवस्थेतून जरी समोरून आमच्या गेला असला तरी याच्या चित्तात स्त्री पुरुष भेद नाही. तसं माझ्याही चित्तात स्त्री पुरुष भेद नाही. मी कुणाची मुलगी आहे, कुणाची पत्नी आहे, कुणाची आई आहे हे पण विसरले आणि मला आता ती पुन्हा आठवण करून देऊ नका. का विसरली याचा विचार सांगते, पण मी विसरले जरी असले तरी एका संबंधाने, एका परमात्म्या संबंधाने मी त्याच्या रंगात रंगले. मला आता संसाराचा रंग राहिला नाही, हे पहिल्या चरणात सांगितलं.
याती कुल माझे गेले हरवूनी, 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 याती कुल माझे गेले हरवूनी,
सगळे म्हणा, सगळे म्हणा.
याती कुल माझे गेले हरवूनी, याती कुल माझे गेले हरवूनी. श्रीरंगा वाचोनी, श्रीरंग वाचोनी, श्रीरंगा वाचोनी अनुने दिवसी गवारा मजवे किती वासी गवारा
श्रीरंगा वाचोनी अनुने,
श्रीरंगा
वाचोनी अनुने,
दिवसी गवारा
तुम्हाला ऊन लागत असेल तर इकडे उभे राहा ना. इकडे या. नाही, पूर्ण इकडे या.